वेळ अमावस्येपूर्वी मोठा निर्णय, शेतकऱ्यांसाठी पाच मोठ्या धडाकेबाज घोषणा. मिळणार आता एक लाख रुपये आनंदाचा शिधा आणि इतर योजना. भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुलासाठी जागा खरेदी करण्यासाठी आता एक लाख रुपये. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेत लाभार्थ्यांना अनुदानात वाढ. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या सर्वांसाठी घरे योजनेला अधिक चालना. भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुल बांधकामासाठी जागा खरेदीसाठी पन्नास हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय दोन हजार सतरामध्ये आता ही रक्कम वाढवून एक लाख रुपये करण्याचा निर्णय या ठिकाणी झाला आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. श्रीराम प्राणप्रतिष्ठा शिवजयंती निमित्त आनंदाचा शिधा वितरित करणार. राज्यात बावीस जानेवारी ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या काळात शंभर रुपयात आनंदाचा शिधा वितरित करणार. एक किलो साखर, एक लिटर खाद्यतेल तसेच चणाडाळ खाद्य मैदा पोहा प्रत्येकी अर्धा किलो असा शिधा शंभर रुपयात मिळणार. शेतकरी आत्महत्याग्रस्त चौदा जिल्हे तसेच राज्यातील अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारकांना मिळणार लाभ. सुमारे एक पॉईंट अडुसष्ट कोटी कुटुंबांना मिळणार लाभ. पाचशे एकोणपन्नास कोटी रुपये यासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मंत्रिमंडळ निर्णय, अतितीव्र कुपोषित बालकांसाठी नागरी बाल विकास केंद्र. राज्यातील नागरी भागातील अतितीव्र कुपोषित बालकांसाठी नागरी बाल विकास केंद्र you C D C सुरू करण्याचा निर्णय झाला आहे. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षापासून ही योजना राबवणार. नागरी बाल विकास केंद्रासंदर्भात सुधारणांचे अधिकार महिला व बालविकास मंत्र्यांना. वार्षिक अकरा पॉईंट बावन्न कोटी रुपये या योजनेला खर्च करणार. अतितीव्र कुपोषित बालकाचा औषधोपचार आणि सकस आहार यात समावेश होणार आहे. आता चार नंबरची अपडेट पाहूया. जिल्हा अपंग पुनर्वसन केंद्र विरार कर्मचाऱ्यांना पी एफ पेन्शन लाभ मिळणार. जिल्हा अपंग पुनर्वसन केंद्र विरार या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी व सेवानिवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा हा धडाकेबाज निर्णय आता झालेला आहे. पाच नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हे महत्त्वपूर्ण निर्णय झाले आहे. तर पी डी बॅरेज अमरावती तसेच कोथेरी लघु पाटबंधारे महाडसाठी पुनर्वसन पॅकेज. महाराष्ट्र प्रकल्प बाधित व्यक्तीचे पुनर्वसन अधिनियम प्रकल्पातील बाधित क्षेत्रातील स्थलांतरित न झालेल्या गावठाणातील प्रकल्पांना भूमी संपादन पुनर्वसन करताना उचित भरपाई मिळवण्यासाठी गावठाणऐवजी रोख रक्कम स्वरूपात आर्थिक पॅकेज या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे.
तसेच पी डी बॅरेज मध्यम प्रकल्प उपसा सिंचन योजना या प्रकल्पातील मौजा रोहनखेड व मौजा पर्वतापूर जिल्हा अमरावती तसेच कोथेरी लघु पाटबंधारे योजना महाड जिल्हा रायगड या प्रकल्पासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. तर अशा प्रकारे या पाच मोठ्या घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.